आणि आता थेट जाऊयात, उपमुख्यमंत्री अजित पवार बोलतायत.
इथं उपस्थित आहेत ते आपले तालुक्याचे अध्यक्ष केदार पाटील, युवकचे अध्यक्ष सचिन पाटील, महिलांचे अध्यक्ष सौभाग्यवती तैसीन अत्तार, तसंच सौभाग्यवती तेजस्वी तेजस्विनीताई पाटील शहराच्या महिला अध्यक्षा, युवकचे आष्टा शहरचे अध्यक्ष सचिन अवघडे, सर्व उपस्थित आमचे मित्रपक्षांचे पण पदाधिकारी, माझ्या इस्लामपूर परिसरातील, वाळवा परिसरातील जमलेले प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मित्र, जमलेल्या बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो मी सुरुवातीला दिलगिरी व्यक्त करतो की आजचा कार्यक्रम हा एक तास आधी व्हायला पाहिजे होता, परंतु आज मंत्रिमंडळाची बैठक होती, विषय बरेच होते आणि त्याच्यामुळं मी दोन वाजता मुंबईतून निघणार होतो. मी, सुरेशराव खाडे आणि संजय बनसोडे आम्हाला निघायलाच तीन वाजले आणि त्याच्यामुळं थोडी घाई आहे, कारण पुढं देखील दोन ठिकाणी जायचं आणि दोन ठिकाणी आमची खो खो स्पर्धेच्या आणि कबड्डी स्पर्धेच्या बद्दलचे Sangli शहरातले कार्यक्रम आहेत. मधल्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आणि अनेक वर्ष मंत्रिमंडळा विधिमंडळामध्ये काम करणारे यांच्याबरोबर अनिल भाऊ बाबर यांचं दुःखद निधन झालं आणि त्यांच्या घरी सांत्वनपर आपण जावं ही आपली माणुसकी, ही आपली परंपरा आहे. पण त्याकरता त्यांच्या चिरंजीवांना भेटण्याच्या करता मी तिकडच्या भागात निघालेलो होतो. त्यावेळेस केदारने विनंती केली की दादा, आम्ही इस्लामपूर वाळव्याच्या परिसरामध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थितीत काम करतो. तसं बघितलं तर माझं फार पूर्वीपासून उरण इस्लामपूरला जाणं येणं आहे. माझी मोठी बहीण मोहनराव पाटील डॉक्टर म्हणून आरजी पाटलांचे चिरंजीव त्यांना दिलेली आहे, त्याच्यामुळं अठ्ठ्याहत्तर सालापासूनच माझं ह्या शहरामध्ये जाणं येणं आहे. काही राजकीय समीकरणं असतात आणि मधल्या काळामध्ये दोन जुलैला आम्ही काही सहकाऱ्यांनी एक भूमिका घेतली. मग त्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, हसन मुश्रीफ असतील, छगन भुजबळ साहेब असतील, धनंजय मुंडे असतील, संजय बनसोडे असतील, आदित्य तटकरे असतील, असे अनेक सहकारी, बाबा आत्राम असेल आणि जवळपास पन्नास बावन्न आमदारांनी आम्ही भूमिका घेतली, ती उभ्या महाराष्ट्राने बघितली. मित्रांनो, एकंदरीतच देश पातळीवर ज्यावेळेस आम्ही विचार करत असतो त्यावेळेस मी अनेक पंतप्रधानांची कारकीर्द बघितली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी अतिशय स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे. प्रश्न अनेक असतात, अडचणी अनेक असतात, त्या सोडवायच्या असतात. मागे अडीच वर्ष उद्धव ठाकरे साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही सगळेजण काम करत होतो, परंतु नंतर एकनाथराव शिंदेंनी एक वेगळी भूमिका घेतली आणि त्याच्यातून ते मंत्रिमंडळ त्या ठिकाणी बाजूला गेले. एकनाथरावांच्या नेतृत्वाखालचं मंत्रिमंडळ पुढे आलं. या सगळ्या घटनाचे आम्ही साक्षीदार होतो, तुम्ही पण साक्षीदार होता. आणि मग हे सगळं होत असताना देश पातळीवर आज जी काही राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे, नरेंद्र मोदी साहेब पहिल्यांदा पंतप्रधान दोन हजार चौदा साली झाले, उभ्या भारताने त्यांना भरभक्कम पाठिंबा दिला. पुन्हा दोन हजार एकोणीसला त्यांची निवड देशातल्या जनतेने पूर्ण बहुमताने केली. लोकसभेमध्ये जेवढ्या जागा लागतात पाचशे त्रेचाळीसच्या पन्नास टक्के, त्या देखील त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त त्यांना मिळाल्या. आणि त्यांनी देशाचं नेतृत्व करत असताना तुमच्या माझ्या देशामध्ये विमानतळ असतील, नॅशनल हायवे असतील, त्याच्यामध्ये वंदे भारत ट्रेन सारख्या नव्या ट्रेन सुरू करण्याचा प्रश्न असेल, बुलेट ट्रेन सुरू करण्याचा प्रश्न असेल, अनेक महत्वाचे ब्रिजेस करण्याचा प्रश्न असेल, अटल टनेल म्हणून जम्मू काश्मीरमध्ये झाला त्याच्या संदर्भातलं काम असेल, अशी खूप मोठी प्रचंड मोठी यादी माझ्या गोरगरीब जनतेला घरकुलाचं कार्यक्रम राबवण्याचं काम असेल, घरकुलं देण्याचं काम असेल, उज्ज्वला त्या गॅसमध्ये तो कार्यक्रम असेल, अशा अनेक प्रकारचे कार्यक्रम हे त्यांच्या नेतृत्वाखाली आज देशभरामध्ये चाललेले आपण पाहतो. समोरच्या बाजूला जर आपण बघितलं तर विरोधकांच्या मध्ये एक वाक्यता नाहीये. विरोधक असे इकडे तिकडे सैरावैरा पळतात का काय अशा प्रकारची परिस्थिती आहे. मध्ये काहींनी दाखवलं की आम्ही सगळेजण एकत्र आहोत, परंतु पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींनी त्याच्यातलं पहिलं बाहेर पडल्यानंतर त्या म्हणलं की बाबा माझं तुमचं जमणार नाही. नितीश कुमारांच्यावर बऱ्याच जणांचं त्या ठिकाणी लक्ष होतं. नितीश कुमारांनी नंतर लालू प्रसाद यादव यांच्या पक्षाची जे काही त्यांची युती होती ती तोडली आणि पुन्हा ते भारतीय जनता पक्षाच्या बरोबर त्यांनी बिहारचा सरकार केलं. मान हे पंजाबचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी देखील सांगितलं की आमचं आणि आमच्यातल्या इतरांचं जमणार नाही, आम्ही आमच्या पद्धतीनं निवडणुका लढवणार. त्याचबरोबर केजरीवालांचं पण अजून नक्की काय होणार ते माहिती नाही. इस्लामपूरकरांनो, वाळवाकरांनो, आपला देश जवळपास सव्वाशे कोटीपेक्षा जास्त.